मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत प्रदोष व्रताची कथा. तर आज त्रयोदशी, शिवरात्री आणि प्रदोष आणि गुरुवार असल्यामुळे धनप्राप्तीसाठी, संतान प्राप्तीसाठी अतिमहत्त्वाचा प्रदोष आहे. तर आपण नुसती कथासुद्धा श्रवण केली तरीसुद्धा आपल्यावर भगवान शिव अतिप्रसन्न होतील आणि धनप्राप्ती, संतानांचं दीर्घायुष्य, अखंड सौभाग्याची प्राप्ती करून देतील. कथा फक्त श्रवण केल्याने सुद्धा आपल्याला प्रदोष व्रत, त्रयोदशी आणि शिवरात्रीच्या पुण्यफळाची प्राप्ती होईल. तर आज शिवरात्री आहे, तर आपल्याला सर्वांना पार्थिव शिवलिंग आज आपल्या घरीच करायची. रात्री आठ वाजता आपल्याला या पार्थिव शिवलिंगाची पूजना पूजन करायचे, कारण रात्रीची शिवपूजा आहे ही. तर साडेसात आठ नंतर आपण ही पूजा करू शकता. रात्रभर ती पार्थिव शिवलिंग आपल्याच घरी राहू द्यायची, सकाळी तिला विसर्जन करायचे. पण तिला अलगद रात्रीच तुमची पूजा, कापूर धूप झाल्यावर अलगद हलवून द्यायची. खिरेचा नैवेद्य, गोडधोड द्यायचं, लापसी, गोडपुरी, दूध काहीतरी नैवेद्य म्हणून अर्पण करायची. तर आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. तर ही व्रतकथा तुम्ही सोमवारपर्यंत स्वामी अक्कलकोट प्रकट दिवसाचा सोमवारी दिवस आहे, गौरी तृतीया असल्यामुळे खूप काही महत्त्व वाढून गेलेले आहे त्या दिवसाचं. तर तुम्ही पाच दिवसपर्यंत ही व्रतकथा ऐकली तरी पण आपल्यावर भोळा साम सदाशिव, हर साम सदाशिव प्रसन्न होऊन महालक्ष्मीची कृपा प्राप्त होईल. तर आता आपण कथेला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमो नमः. सदाशिव ही चार अक्षरे जो नेहमी मनोभावे उच्चारतो तो शिवाचे पूजन करत असतो. जो शिवनामाच्या जपाने शुद्ध झालेला आहे त्याला कोणत्याही प्रायश्चित्ताची गरज नाही. शिवनामाचा महिमा फार अगाध आहे. जो प्रदोष व्रत नेहमी पाहतो त्याला आयुष्यात काहीही कमी पडत नाही. ही गोष्ट त्रिवार सत्य आहे. ज्याला आयुष्य, आरोग्य, सुखसंपत्ती, संतती आणि दिव्यज्ञान सहजासहजी आणि भरपूर प्रमाणात हवे असेल त्याने हे प्रदोष व्रत मनोभावे करावे. हे व्रत केले की त्याचे दारिद्र्य आणि दुःख सहा महिन्याच्या आत नाहीसे होते. एक वर्षभर प्रदोष प्रदोष व्रत केले तर चांगले असे ज्ञान प्राप्त होते. बारा वर्ष प्रदोष व्रत आचरण्याच्या घरी भाग्यलक्ष्मी स्वतःहून चालत येते. व्यास महर्षींनीच हा महिमा सांगितला आहे. जो कोणी खोटा आहे हा महिमा असे म्हणेल त्याला याच जन्मी फार दुःख दुःख प्राप्त होईल, क्लेश सहन करावे लागतील. हा महर्षी व्यासांनी सांगितलेला महिमा खोटा आहे असे जो कोणी म्हणेल तो निश्चित दांभिक आहे असे समजावे. त्यांची भक्ती आणि ज्ञान हे खोटे आहे असे समजावे. त्यांचा गुरुसुद्धा काल्पनिक आहे असे खुशाल समजावे. आणि पार्वती परमेश्वराच्या चरणी ज्याचे मन जडले आहे त्याहून पवित्र असा दुसरा कोणीही नाही हे पक्के लक्षात ठेवावे. मृत्यूसारखी मोठमोठे संकटे सुद्धा प्रदोष व्रताने नाहीसी होतात. आता मी एक कथा सांगतो ती ऐका. असे म्हणून सूत, शौनक आदी ऋषींना शिवमहिमा दाखवणारी ही एक कथा सांगू लागले. फार फार पूर्वी विदर्भ देशात सत्यरथ नावाचा एक राजा राज्य करीत होता. तो महापराक्रमी होता, धर्मशील होता, परंतु तो शिवाचे भजन पूजन मात्र कधी करत नसे. त्यामुळे एकदा काय झाले, शाल्व देशाचा राजा आपले फार मोठे सैन्य घेऊन राजा सत्यरथावर चालून आला. दोघांमध्ये सात दिवस घनघोर युद्ध झाले. शेवटी राजा सत्यरथ युद्धात मारला गेला. शत्रूने सत्यरथ राजाची नगरात प्रवेश केला. सत्यरथ राजाची राणी गरोदर होती. तिचे दिवस भरले होते. पण शत्रू मात्र नगरात शिरताच एकटेच चोरवाटेने रानात पळून गेले. सुकुमार अशा त्या राणीला चालताना पायाला खूपच काटे टोचत होते. श्रमाने मूर्छा येऊन जागोजागी पडत होती. सावध झाले की शत्रूच्या भीतीने मागे पुढे पाहत पुन्हा पळत होती. राणी दिसायला अतिशय सुंदर होती. मदनाला सुद्धा मोह पडावा असे तिचे अप्रतिम रूप होते. पण दैवाची गती गहन आहे. जिचे नखही सूर्याला कधी दिसत नसे ती सुंदरी अशी गरोदर अवस्थेत एकटीच रानावनात येऊन पडली होती. नळाची दमयंती किंवा भिलिनीच्या रूपात असलेली भगवान शंकराची सती पार्वतीच पुन्हा या वनात संचार करीत आहे. आणि मग त्यानंतर पुन्हा एकदा असे वाटले की प्रत्येकाला आपल्या कर्माची फळे भोगावीच लागतात, त्याला इलाज नाही. सर्वत्र भटक भटक भटकून शेवटी बिचारी एका वृक्षाखाली दबून बसली. त्यातच तिला प्रसव वेदना सुरू झाल्या. जिचा शंभर जिचा शब्द तळहातावर झेलण्यासाठी शंभर दासी पुढे मागे असत त्या राणीला आज भांडेभर पाणी द्यायला सुद्धा कोणी नव्हते. ती राणी इंदुमती तेथे जमिनीवर गडाबडा लोळत होती. पाण्यासाठी मोठमोठ्याने टावा फोडत होती. पण ऐकणार कोण? थोड्या वेळात ती त्या झाडाखालीच प्रसूत झाली. तिला एक सुंदर मुलगा झाला. पण आता ती तहानेने व्याकुळ झाली होती. त्यामुळे तिला काही सुचेना. जाना बरकाला तेथेच वृक्षाखाली सोडून राणी इंदुमती तशाच अवस्थेत बसत उठत जवळच असलेल्या सरोवरापाशी गेली. तिने सरोवराच्या पाण्यात पाय टाकला. मात्र तेवढ्यात एका मगरीने तिचा पाय आपल्या तोंडात धरला व तिला मारून टाकले. बिचारा नवजात राजपुत्र जमिनीवर एकटाच पडत होता आणि जंगलातल्या वृक्षाखाली मोठमोठ्याने रडत होता. त्याच रस्त्याने उमा नावाची एक ब्राह्मण विधवा येत होती. तिच्या कडेवर एक वर्षाचा लहान मुलगा होता. तिलाही जगात नात्याचे कुणीच नव्हते व तिच्या चिमण्या बाळाला पाहून तिला मनामध्ये फार दया आली. नाळ सुद्धा न कापलेला हा सुंदर बाळ येथे कसा आला? तिला काहीच समजेना. हा कोणत्या बरं जातीचा? उचलून घ्यावे की नाही? आपण याला उचलून घेतले तर मग या जंगलातील हिंसू प्राणी याला मारून टाकतील. नाही उचलले तर काय करावे? क्षणभर तिला काहीच सुचत नव्हते. तेवढ्यात एकदा यतीच्या वेशाने भगवान शंकर तेथे आले. त्यांनी सांगितलं की तू हा बाळ जरूर आपल्या घरी ने. याच्यामुळे लवकरच तुझं भाग्योदय हो भाग्योदय होईल. हा क्षत्रिय कुमार आहे, तरी पण स्वतःच्याच मुलासारखा तू त्याचा सांभाळ कर. मात्र दुसऱ्याला कुणाला ही गोष्ट सांगू नकोस. एखाद्या दरिद्री माणसाला परीस सापडावा, चिंतामणीला रत्न सापडावा, अशा दारिद्री माणसाच्या आपोआप पुढ्यात येऊन पडावे किंवा मेलेल्याच्या मुखात आपोआप अमृत पडावा, तसा हा बाळ तुला आता सापडला आहे. त्याचे पालन नीट व जीवाभावाने कर. एवढे सांगून भगवान शंकर लगेचच गुप्त झाले. मग उमेने दोन्ही पुत्र उचलून घेऊन प्रवासात सुरुवात केली. स्वतःच्या मुलाचे नाव तिने सुचिव्रत ठेवले. राजपुत्राचे नाव तिने धर्मगुप्त असे ठेवले. दोघांच्या कडे खांदेवर येऊन ती गावात घरोघर भिक्षा मागत असे. कोणी विचारले तर ते माझ्याच पोटचे दोन्ही मुलगे आहेत ती असं सर्व विचारणाऱ्यांना सांगत असे. अशा तऱ्हेने दोन्ही मुलांना येऊन फिरता फिरता ती एकचक्र नगरात नावाच्या नगरात आली. तेथे तिला एक सुंदर व मोठे शिवालय दिसले.
शिवालयात अनेक थोर ऋषी बसले होते. त्यावेळी तेथे शिवाची आराधना सुरू होती. महान श्रेष्ठ अशा शांडिल्य ऋषीच्या देखरेखीखाली त्या मंदिरात यज्ञयाग सुरू होता. उमा आपल्या दोन्ही पुत्रांसह त्या शिवालयात आली व पूजा पाहत तेथे उभी राहिली. धर्मगुप्ताकडे आपल्या तेजस्वी डोळ्यांनी निरखून पाहत शांडिल्य ऋषी म्हणाले, अरे रे रे, दैवाची गती किती विचित्र आहे. पहा, हा तर खरे राजपुत्र, पण आज दीन होऊन गरीब होऊन येथे भिक्षा घेण्यासाठी आपल्यासमोर आलेला आहे. आणि मग उमेने शांडिल्य ऋषीचे नम्रपणे पाय धरले व त्याला म्हटले, महाराज, आपण तर त्रिकालज्ञानी आहात. काळ, भूत, भविष्य आणि सर्व काही तुम्हाला समजते. महाराज, आपण माझ्यावर कृपा करा आणि याचे आईवडील कोण आहेत, जिवंत आहेत की मेले आहेत हे मला सांगा. तेव्हा त्या तिला उठवत शांडिल्य ऋषी म्हणाले, या राजपुत्राचा पिता सत्यरथ नावाचा एक राजा होता. एकदा काय झाले, हा प्रदोषाच्या वेळी भगवान शंकराची पूजा करीत बसला होता. तेवढ्यात त्याच्या शत्रूने त्याच्या नगरात हल्ला केला आणि नगराला वेढा घातला. मग शत्रूंना ठार मारले, परंतु खरे पण प पूजा प्रदोषाची पूर्ण न करता सत्यरथाने जेवण करून घेतले. पूजा पूर्ण करण्याचा विसरून गेला. त्यामुळे तो या जन्मात अल्पायुष्य होऊन मरण पावला. म्हणून कोणीही चालू असलेली भगवान शंकराची पूजा सोडू नये. त्याच्या आईने सुद्धा कपटाने आपल्या सवतीचा प्राण घेतला, तिला मारून टाकले. हा राजपुत्र धर्मगुप्त याने मागच्या जन्मी शंकराचे कोणतेही व्रत अजिबात केले नाही, म्हणून आता जन्मताच हा आई वडिलांचा पारखा झाला. म्हणून प्रदोषाच्या वेळी मनापासून भक्तिभावाने शंकराचे पूजन करावे. कधीही शंकराची पूजा अर्धवट करून उठू नये. प्रदोष काळात देवी पार्वती समोर भगवान शंकर स्वतः नृत्य करीत असतात आणि सरस्वती वीणा वाजवत असते. पुरोहित सुस्वरी बासरी वाजवत असतात. लक्ष्मी छानसा ताल देत असते. मग भार्गवी मधुर आलाप घेत असतात. शिवाचा परममित्र जो यक्षपती तो हात जोडून म हात जोडून समोर उभा असतो. सगळेच्या सगळे यक्ष आणि गंधर्व, किन्नर, देव येथे सभोवली उभे राहतात. शंकराच्या नृत्य पाहत असतात. असा हा भाग्यवान प्रदोष काळ आहे. मुनिराज, आपण मला एवढे चांगले ज्ञान दिले, बहुमोल असे ज्ञान दिले आहे. मी आपल्याला आता शरण आलेलो आहो. आता माझा हा पुत्र दारिद्र्य का झाला आहे? उमाने विनयाने म्हणाली, तुझ्या या पुत्राने मागच्या जन्मी खूप पैसा मिळवला, अन्यायी मार्गाने संपत्ती जमा केली, पण मात्र दान कोणालाही केले नाही आणि अजिबात केले नाही. शंकराचे पूजनही कधी केले नाही. तसेच जर परान्न चोरून खाल्ले तर जीभ जळते आणि जर दुसऱ्याचा पैसा फसवून घेतला तर घेणाऱ्याचे हात जळतात. जर परस्त्रीची अभिलाषा फसवून घेतली तर घेणाऱ्याचा हात जळतो. जर परस्त्रीची अभिलाषा धरली तर अशी अभिलाषा धरणाऱ्याचे डोळे जळतात, अंधत्व येते. हे लक्षात ठेवायला हवे. शांडिल्य ऋषी त्या स्त्रीला उमेला म्हणाले. मग उमेने आपले दोन्ही पुत्र आदराने ऋषीच्या पायावर घातले. ऋषींना त्यांना पंचाक्षर मंत्र दिले आणि प्रदोष व्रत करा असे सांगितले. पक्ष प्रदोष, शनी प्रदोष, सोम प्रदोष हे जास्त महत्त्वाचे असतात. त्या त्रयोदशीत काही खाऊ नये, सत्कर्म करावे. तीन घटका रात्र झाली की अतिशय भक्तिभावाने शंकराची पूजा करावी. प्रथम गाईच्या शेणाने भूमी सारवावी. नंतर त्या तेथे कर्दळी कळीचा केळीचा छानसा मंडप करावा. त्यावर सुगंधी फुलाच्या माळा सोडाव्यात. आपण स्वतः शुभ्र वस्त्र नेसावे. नंतर पांढरे गंध आणि पांढरी सुवासिक फुले घ्यावेत. मग आपल्यासमोर श्री शंकराचे लिंग स्थापन करावे आणि मनोभावे यथासांग यथाविधी शंकराचे पूजन करावे. दक्षिण भागाला मृतकांची पूजा करावी. उजव्या बाजूला अग्नी असावा. त्याचप्रमाणे गजानन, अष्टमहासिद्धी, अष्टभैरव यांची पूजा योग्य प्रकारे मनोभावे पूजा करावी. आठ दिशांचे पूजन करावे. पूजा झाल्यानंतर पवित्र मनाने शिवाचे ध्यान करावे. तो गौरीनाथ मनाने अतिशय निर्मळ आहे. कोटीचंद्राच्या प्रकाशासारखा अतिशय शीतळ आहे. अशा सनातन पूर्ण ब्रह्माची पूजा आपण मनोपासे व यथासांग केल्याने आपल्या मनातील इच्छित कार्य पूर्ण होतात. उमेने समोर ठेवलेले धर्मगुप्त आणि सुचिव्रत या दोघांना ऋषींनी असा उपदेश केला. मग ते दोघजण काही दिवस एकचक्री नगरात राहिले. दोघांनी चार महिने प्रदोष व्रताचे आचरण केले आणि मग सांगितल्याप्रमाणे अगदी मनोपासून सर्व काही पूजाविधी करून प्रदोष व्रत केले. शिवपूजेची चोरी करणे तर सर्वात मोठे पाप आहे आणि प्रसाद तीर्थ चोरून घेणे हे ब्रह्महत्येसारखे पाप आहे. मग अशा रीतीने ते दोघंजण शुद्ध मनाने भक्तिभावाने प्रदोष व्रत आचरत होते. एकदा ब्राह्मण पुत्र सुचिव्रत असाच एकटा नदीकाठी फिरत असताना रस्त्यातील त्याच्या समोरची दरड एकदम ढासळली आणि त्यातून एक सुवर्ण मोहरांनी काठोकाठ भरलेला हंडा त्या दरडीमधून बाहेर पडला. आपल्या घरी तो हंडा घेऊन सुचिव्रत घेऊन आला. उमेला फार आनंद झाला. सुचिव्रताने आपला भाऊ धर्मगुप्ताला आपण आणलेल्या धनाचा अर्धा भाग देऊ केला. पण सुचिव्रत हा मोठा भाऊ असल्याने धर्मगुप्ताने ते धन घेतले नाही. अशा तऱ्हेने भगवान शंकराच्या कृपेने दोघांचे ऐश्वर वाढत चालले होते. ते रोज नियमितपणाने शिवपूजनात रंगून जात असे. एकदा दोघंजण एका वनात विहार करण्यासाठी गेले होते. त्याच वनात गंधर्व कन्या खेळण्यासाठी आल्या होत्या. त्या मुलींच्यात एक मुलगी दिसण्यात अतिशय सुंदर होती. राजपुत्र धर्मगुप्त तिच्याकडे आकर्षित होऊन टक लावून पाहत होता पाहत राहिला होता. धर्मगुप्ता परस्त्रीकडे असे पाहू नये. अशा तरुण स्त्रिया तरुणांचे चित्त हरण करतात. आपल्या मायावी स्पर्शाने त्याचे शौर्य हरण करून घेतात. अशा स्त्रियांचा सहवास म्हणजे केवळ अनर्थाला कारण आहे. सुचिव्रताने आपल्या धाकट्या भावाला समजावून सांगितले. पुढे गेल्यावर तेथे त्याला गंधर्व राजाची कन्या अंशुमती दिसली. तीही एखाद्या अप्सरेसारखी सुंदर होती. अंशुमती या तरुणाकडे एकटक दृष्टी लावून पाहत होती. तिला एकदम आठवले की तिच्या वडिलांनी म्हणजेच महेशाने हरसाम सदाशिवाला म्हणजेच शंकराला विचारले होते की माझी ही स्वरूप सुंदर कन्या, परमप्रिय कन्या मी कुणाला देऊ? तेव्हा पार्वतीपती त्याला म्हणाले होते की धर्मगुप्त नावाचा सत्यरथ राजाचा मुलगा आहे. तो माझा परमभक्त आहे. त्याला तुझी कन्या दे. महेशाने सांगितलेला तो तरुण हाच तर नसेल? हा किती सुंदर दिसतो. क्षीरसागरातून प्रत्यक्ष चंद्रच जणू काही वर आलाय असे वाटत आहे. अंशुमती स्वतःशीच असा विचार करीत होती. प्रथम दर्शनी त्याला पाहताच ती त्याच्या प्रेमात पडली आणि मग आपल्या सख्यांना चतुराईने फुले आणण्यासाठी दुसऱ्या बाजूला पाठवून दिले. आणि मग अंशुमतीने हलक्या आवाजात राजपुत्र धर्मगुप्ताला हाक मारून आपल्याजवळ बोलवले. त्यासाठी तेथे मऊमऊ पल्लवाचे तिने आसन तयार केले होते. राजपुत्र त्या आसनावर येऊन बसला. तोही तो मोठ्या खुशीत होता. इतक्या जवळ असूनही अंशुमती त्याच्याकडे सरळ पाहू शकत नव्हती, लाजत होती. आणि मग शेवटी धीर धरून ती म्हणाली, तुमच्या शृंगार सरोवरात पोहण्याची इच्छा करणारी मी एक राजहंसनी आहे. माझा मुखचंद्रमा पाहताच माझे मन आनंदाने नृत्य करीत आहे. माझे नेत्ररूपी भृंगे तुमच्या कमलाभोवती गुंजन करीत आहे. प्रिया, मला आपले म्हणा. मग अंशुमतीने आपल्या हातांनी हलकेच गळ्यातील तेजस्वी मोतिकांची माळ काढली आणि राजपुत्राच्या चरणावर ठेवली. तेव्हा धर्मगुप्त म्हणाला, हे सुंदर युवती, मला आईवडील नाही. माझ्या वडिलांना ठार मारून माझे राज्य शत्रूने घेतले आहे. मी दारिद्र्य आहे. तुझ्या पित्याला मी पसंत पडणार नाही. आपण माझ्यावर विश्वास ठेवा आणि आपण तीन दिवसांनी या स्थळी आपल्या दोघांच्या लग्नासाठी यावे. मी माझ्या पित्याला सर्व काही सांगून येते, लग्नासाठी घेऊन येते. असे बोलून तेथून अंशुमती चटकन निघून गेली. धर्मगुप्ताने ही सर्व हकीकत परत येऊन आपल्या भावाला सांगितले. शांडिल्य ऋषीच्या कृपेचाच हा प्रसाद आहे हे त्याच्या चटकन लक्षात आले. अशा गुरुचरणावर ज्याची श्रद्धा असते त्याला काहीच कमी पडत नाही. अगदी मृत्यूपासूनही गुरु त्याचे रक्षण करतात. दोघे भावांनी सर्व हकीकत आपल्या घरी येऊन आपल्या आईलाही सांगितली. गंधर्व कन्या अंशुमतीने सांगितल्याप्रमाणे तिसऱ्या दिवशी दोघंही पुन्हा त्या वनात गेले. गंधर्व राजा सहपरिवार सह लग्नाचे साहित्य घेऊन घेऊन तेथे आधीच आलेला होता. त्या तरुणांची अधीरतेने वाट पाहत होता. ते दोघं येताच आपल्या सुवर्ण सुवर्ण गुणसंपन्न असा सुंदर जावई पाहून गंधर्व राजा अतिशय खुश झाला. नंतर त्याने त्यांना आणण्यासाठी पालखी सामोरी ठेवली पाठवून धर्मगुप्ताच्या आईला नंतर त्याने उमेलाच लगेच तेथे बोलावून आणले. मग चार दिवस मोठ्या थाटामाटात, धूमधडाक्यात आणि आनंदात विवाह समारंभ साजरा केला. स्वर्गातील वस्त्रे आणि दागदागिने त्याने सन्मानाने विहिणीला अर्पण केले. एक लाख रथ, दहा हजार हत्ती, एक लाख सुंदर घोडे, एक लाख दासदासी, रत्नांचे भांडार आणि स्वर्गीय धनुष्यबाण त्याने जावयाला अर्पण केले. अतिशय मोठी चतुरंग सेना आणि पराक्रमी सेनापती त्याच्याबरोबर दिला. उमेला मोठा मान देऊन संतुष्ट केले. अंशुमती आता मोठ्या आनंदाने पतीच्या पतीच्या बरोबर चालली होती. त्याच्यासमोर मंगलवाद्याचा गजर होता. चतुरंग सेना सभोवताली होती. हे सैन्य घेऊन राजपुत्र धर्मगुप्त आपल्या स्वतःच्या राज्यात विदर्भ नगराजवळ आला आणि त्याने संपूर्ण नगराला वेढा घातला. गंधर्वाचे बळ फार मोठे होते. त्याने विदर्भ राजाचा ताबडतोब पाडाव केला. धर्मगुप्ताचे वडील सत्यरथ राजाचा वध करण्यासाठी धुमर्षण राजाला त्यांनी धरून आणले. पण धर्मगुप्ताने त्याला मोठ्या दिलदारपणे जीवनदान देऊन दिले. आता देशोदेशीचे राजे आपल्या प्रजेसह कारभार घेऊन विदर्भ नगरीमध्ये दर्शनाला येऊ लागले. मग एक उत्तम असा मुहूर्त पाहून राजा धर्मगुप्ता सिंहासनावर बसला होता. उमामातेला आपला ज्येष्ठ बंधू सुचिव्रताला योग्य प्रकारे मान देऊन धर्मगुप्ताने पुढे हजार वर्ष उत्तम प्रकाराने राज्य केले. त्याने आपल्या नगरीमध्ये शांडिल्य ऋषींना मोठ्या मानाने बोलावून आणले आणि शंभर पदम मोहरांची गुरुदक्षिणा त्याच्या चरणावर अर्पण केली. अनेक रत्न, अलंकार, वस्त्रही सन्मानाने अर्पण केले. त्याच्या शिवभक्तीमुळे दुःख, शोक, भांडणे, संकटे.
दुःखे, शोक, भांडणे, संकटे, रोग, वैधव्य, मरण वैधव्य मरण सर्व काही त्याच्या राज्यातून पळाले. प्रजा सतत राजाचे गुणवर गुणवर्णन करीत होती. आणि मग राज्यात सगळीकडे आनंदी आनंद भरला होता. अंशुमती सुखात होती. दहा हजार वर्ष राज्य केल्यानंतर धर्मगुप्ताने उत्तम प्रकारे व समाधानाने आपल्या सूरज नावाच्या मुलाला आपले राज्य देऊन टाकले आणि शंकराची मनापासून प्रार्थना केली. भगवान शंकरांनी त्याच्यासाठी दिव्य विमान पाठवले. शंकराच्या कृपेने धर्मगुप्त राजाला दिव्य देह प्राप्त झाला. आई, भाऊ आणि पत्नी अंशुमतीसह राजा कैलासाला गेले. तेथे शिवदर्शन होताच सर्वांनी त्यांना साष्टांग नमस्कार घातला. भक्तांच्या कैवारी शंकरांनी त्यांना उचलून आपल्या हृदयाशी धरले आणि आपल्या जवळ त्यांना अक्षयपद दिले. असे धर्मगुप्ताचे आख्यान प्रदोषव्रताची कथा होती. जे जे कोणी नित्यनेमाने वाचतात किंवा ऐकतात त्यांना सर्व संकट प्रसंगी स्वतः रक्षण शंकर करीत असतो. त्याच्या मागील सर्व पापाचा नाश होतो. ते जेथे जातील तेथे विजय मिळतो. त्यांची सतत समृद्धी होते. जे प्रदोष व्रत करतात त्यांना मग मृत्यूचेही भय राहत नाही. आणि ज्याच्या घरी हा अध्याय असतो, श्रवण करतात, पठण करतात, त्याच्या पाठीशी सदैव शंकर उभा असतो. शेवटी त्याला शिवचरणापाशी जागा मिळते. असा हा ग्रंथ म्हणजे अशा विशाल आंब्याचा वृक्ष आहे. रस यातील रसपूर्ण काव्य म्हणजे पाडास असलेले आंबे आहेत. ज्यांना मुखरोग झालेला आहे त्याने म्हणजेच पावन व मोक्षदायी अशा शिवचरणावर भाव नसेल त्यानेच हे आंबे आवडणार नाही. सर्वांनी हा गोड आंब्याचा मनापासून रसस्वाद घ्यावा, आपल्या जीवनाचे खरे सार्थक करावे. तर अशी ही प्रदोष व्रताची कथा होती. तर मित्रांनो, मला अशी आशा आहे की तुम्हाला माझी ही व्रतकथा आवडली असेल. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात, आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. हर हर महादेव शंभू उमा महेश्वराय नमो नमः. जय श्री महाकाल. Like, share, subscribe.
मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण